श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आहे त्यातच जर समाधान मानलंस तर तू कामातून, क्रोधातून, लोभातून नक्कीच बाजूला सरशील. म्हणजेच काय, आहे त्यामध्ये आपण समाधानी आहोत का? तुमच्याकडे जे आहे त्यातच जर तुम्ही समाधान मानलं तर तुम्ही काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता या विषय विकारातून नक्कीच नष्ट होणार. म्हणजेच काय, त्यातून तुम्ही बाजूला सरणार, हे विषय विकार नष्ट होतील. आपल्याजवळ जे आहे त्यात आनंदी राहायला हवं. म्हणजे काय, आपल्यामध्ये जी वासना असते, जी इच्छा असते, राग असतो, हाव असतो, नकारात्मक भावना यावर नियंत्रण मिळवणं सोपं होतं. आता समाधान म्हणजे काय? समाधानी असणं म्हणजे आपल्या गरजा आणि इच्छा पूर्ण झाल्यावर त्यात संतुष्ट असणं. आपल्याकडे जे आहे त्यात आनंद, समाधानी असणं म्हणजेच काय? आता खरंच आपल्याला आपण कष्ट करून जर 10,000, 12,000 एवढ्याच पैशामध्ये आपलं समाधान होत असेल, आपण एखाद्या कंपनीमध्ये काम करत आहोत किंवा एखाद्या ऑफिसमध्ये काम करत आहोत, आपल्याला महिन्याला 10-12 हजार रुपये पगार मिळतोय आणि जरी आपण त्यामध्ये समाधानी असलो, आनंदी असलो तरी बघा प्रत्यक्षपणे आपला नरदेह कुठल्याही प्रकारची इच्छा वासना जवळ ठेवणार नाही. कारण मनुष्यदेह हा समाधानी का आहे? कारण त्याला 10,000 12,000 खूप आहे, कारण त्याच्या इच्छा मागणी जास्त नाही आहेत. ज्या मनुष्यदेहाला इच्छा मागणी असते, त्याचे स्वप्न असतात आणि एक प्रकारचं जर पाहायला गेलं तर ती व्यक्ती हट्टी असते. त्या मनुष्यदेहाला जरी 50,000ची नोकरी असली, 1 लाखाची जरी नोकरी त्याला मिळाली, एखादा व्यवसाय असेल त्याचा, परंतु त्यामध्ये तो समाधानी नाही आहे. कारण का, जर व्यवसाय असेल तर अनेक प्रकारची लोकं त्यांच्या दुकानात येत असतात आणि त्यामुळे काय होतं, तो लोभापायी लोकांकडून पैसे जास्त घेतो आणि त्याबद्दल लोकांचा राग, दररोज त्यांची भांडणं होत असतात.
म्हणजे काय झालं, प्रत्येक कामामध्ये आपण गुंतून राहिलो. काम म्हणजे काय प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर त्यामध्ये आपण समाधानी असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला खरंच एखादं काम करायचं आहे आणि त्या कामामध्ये जर तुमची इच्छा असेल, तुमच्या मनाप्रमाणे जर ती गोष्ट असेल किंवा एखादं काम असेल तर नक्कीच तुम्ही समाधानी होणार. पण तुम्हाला जर बळजबरीने, तुम्हाला जबरदस्तीने तुम्हाला ते काम करावं लागेल असं जर कोणी सांगितलं आणि ते जर काम आपल्या आवडीचं नसेल तर आपण करू का? नाही होणार. मग काय होईल शेवटी? राग येणार, क्रोध येणार. म्हणून मनाला जे आवडतं ना आणि बुद्धीला जे पटतं ना तेच करायचं, बाकी काही पाहायचंच नाही. आपण आपल्या देहाला आनंद आणि समाधान कसं प्राप्त होईल हे जर आपण नक्की पाहिलं ना तर मनास होय विश्रांती आणि समाधान. क्रोध म्हणजे काय? काम म्हणजे काय? काम म्हणजे केवळ लैंगिक इच्छा नव्हे तर कोणतीही तीव्र इच्छा, वासना किंवा आसक्ती. जेव्हा मनुष्य समाधानी असतो तेव्हा त्याची काम करण्याची इच्छा कमी होते. आपण आपल्याला कोणी टार्गेट दिलं की तुला एवढं काम करायचं आहे, मग आपण काय करतो, ताणतणावामध्ये काम करत असतो, परंतु आपण त्यामध्ये समाधानी नसतं. आपल्यामध्ये काय असतं की बाबा मला ते कधी काम पूर्ण होतं आणि मी कधी घरी पोहोचतोय एवढंच फक्त असतं ना. मग ते आपण काय करतो, फास्ट फास्ट काम करण्याच्या तयारीला लागतो आणि तेच राग, तोच बघा प्रत्यक्षपणे प्रवास आणि तोच आपल्याला प्रत्यक्षपणे कामाचं संपूर्णपणे ताणतणाव, यातूनच आपण समाधानी नाही राहत. शेवटी क्रोध येतो. राग ही एक नैसर्गिक भावना जरी असली तरी ती नियंत्रणाबाहेर गेल्यास हानिकारक ठरू शकते. आपल्या रागावर, आपल्या क्रोधावर नियंत्रण असणं गरजेचं आहे. समाधानी माणूस रागावर सहजपणे नियंत्रण ठेवू शकतो, कारण त्याला प्रत्येक गोष्टीसाठी त्रास होत नाही. आपल्याला ज्या ज्या गोष्टींचा त्रास होतो तिथे आपण संवाद करत नाही, तिथे आपला वादच होतो. कारण का, आपल्यावर नियंत्रण नसतं. आपल्याला जरी कोणी काही बोललं की लगेच आपण बघा प्रत्यक्षपणे का होतो, रागाने मत्सराने बोलत असतो. मग हे जे विषय वासना आहेत ना, हे सुद्धा आपण बाजूला सारले पाहिजेत. आता लोभ, लोभ काय कमी आहे? लोभ म्हणजे जास्त मिळवण्याची इच्छा.
समाधानी माणूस हा गरजेपेक्षा जास्त मिळवण्याच्या मागे धावत नाही, त्यामुळे लोभ त्याच्यापासून दूर राहतो. समाधानी मनुष्याच्या बघा प्रत्यक्षपणे त्याच्या देहापासून लोभ जरी बाजूला सरला असेल, परंतु आपल्या बाजूला लोभ हा बाजूला सरत नाही. आपण लोभाच्या जवळ जातो. कारण बघा, लोभ म्हणजे जास्त मिळवण्याची इच्छा. आपल्या प्लेटमध्ये कुठे जेवण असेल बघा, हळदीचा कार्यक्रम असेल, लग्नाचा कार्यक्रम असेल किंवा कोणाची इथं पूजा असेल, तिथे आपल्याला आमंत्रण दिलेलं असतं, तिथे आपण जेवायला बसत असतो. परंतु त्या लाईनमध्ये बघा प्रत्यक्षपणे कोणाच्या ताटामध्ये काय काय आहे हे प्रथमतः आपण पाहतो. त्या प्लेटमध्ये आपण बघा कधी न खाल्ल्यासारखं आपण करत असतो. लोभ, आपण कष्ट केले त्याचं फळसुद्धा मिळालं, परंतु आपण त्यामध्ये समाधानी नाही राहत. आपण अजून कसे पैसे मिळतील याचा आपण विचार करतो, कारण ती एक प्रकारचं हाव आहे, लोभ आहे. त्यामध्ये समाधानी असणं गरजेचं आहे ना. तुला मिळाले ना, दिवसाला तुला 300 रुपये मिळाले, 400 रुपये मिळाले, समाधानी राहायचं आहे. मला 800 रुपये, 1000 रुपये कसे मिळतील हा विचार करतो आणि मनाला शेवटी त्रास देण्याचा प्रयत्न करतो. आता मनाला जर त्रास झाला तर शरीराला शेवटी काय होणार? त्रासच होईल ना. बुद्धी शेवटी काय होईल? बुद्धीला सुद्धा पटणार नाही. मग तो रागाच्या भरात काय करतो, एखादं बघा प्रत्यक्षपणे पाऊल पुढे टाकतो आणि तोच पाऊल फसला जातो. मग आपण विचार करतो, अरे होतं ते पण गेलं. जे आहे त्यामध्ये समाधानी खरंच असणं गरजेचं आहे. म्हणजेच समर्थ म्हणाले, कुठलाही विषय वासना असू दे, काम असेल, क्रोध असेल, लोभमद मत्सर, दंभ, संशय, चिंता यापैकी कोणतीही असेल, जर आपण काम केलंच नाही तर शेवटी बघा त्रास होणारच आहे. काम केलं नाही तर शेवटी क्रोध येणार, क्रोध आला तर चिंता येणार, संशय येणार. हे विषय वासना आहेतच. चिंतेमध्ये देह का असतो विचार करा, कारण समाधानी नाहीये. चिंता आपल्याला सोडत नाहीये, कारण आपला देह हा चिंतेला धरून आहे. संशयाने मनुष्य देह आपल्याकडे, आपला देह त्यांच्याकडे पाहत असतो आणि समोरची व्यक्ती आपल्याकडे संशयाने पाहत असते. आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती माझ्याकडे असं का पाहते, एवढं मी काम करून सुद्धा माझा देह हा चिंतेमध्ये का आहे?
कारण आपल्यामध्ये जो असणारा काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आहेत ना, हे प्रथमतः बाजूला झाले पाहिजे. मनुष्याला एक भाकरी मिळण्याऐवजी जरी अर्धी भाकरी मिळाली ना तरी समाधानी असणं गरजेचं आहे. कारण का, प्रत्यक्षपणे कोणी जरी मदतीला आलं नाही, आपण आपल्या कामामध्ये कितीही प्रयत्न केला आणि जर त्यामध्ये आपल्याला बघा हवं तसं काही मिळालं नाही, परंतु जेवढं काही मिळालं त्यामध्ये आपण जर समाधानी असू ना तर नक्कीच आपल्याला मोक्षप्राप्ती. परंतु जर आपण हाव आणि लोभाच्या बघा प्रत्यक्षपणे मार्गाने गेलात ना तर आयुष्य घडणार नाही. समर्थ बोलले, आयुष्य बिघडल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला आयुष्य घडवायचं आहे. सुंदर आयुष्य कसं राहील, आपलं आयुष्य समाधानी कसं राहील याचा विचार आपण केला पाहिजे. म्हणून आहे त्यामध्येच आपण समाधानी असणं गरजेचं आहे. समाधान ते सज्जनाचे नियोगे. म्हणून विषय वासनेमध्ये आपण अडकता कामा नये. जर समाधानी असू तर नक्की बाकीचे नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.